खर्रा न देण्याच्या वादातून एकाला जबर मारहाण करण्यात आली. डोक्याला मार लागल्यानं युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. Nagpur अंजनी पोलीस स्टेशन हद्दीतली ही घटना. दोन आरोपींना पोलिसांनी आता अटक केली. खर्रा न दिल्यानं एका युवकाला दोघांनी जबर मारहाण केली. मारहाणी दरम्यान युवकाच्या डोक्याला मार लागला आणि त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी अंजनी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली.
पूर्ण माहिती घेतली असता यांच्यात खर्ऱ्यासाठी भांडण होऊन क्षुल्लक कारणाहून आणि कोणाच्या दोन पैकी एका आरोपीचा कडा त्याच्या डोक्यावर लागला होता आणि त्याच कड्याच्या ह्याच्यात हेड इंजुरी झाल्याने त्याचा मृत्यू झालेला आहे. या आरोपीच्या बाबतीत हा नेहमी आठ आठ दिवस बाहेर राहायचा, दारू प्यायचा, खूप अत्यधिक व्यसनी झालेला होता अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर यामध्ये दोन्ही आरोपी नागेश्वर उर्फ सोनू मसराम व राहुल हजारे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे.